भावांनो, थंडीचा आणि धुक्याचा दिवस चालू झाले ते कारखाना चालू झाला, त्यात ही अशी ट्रॅक्टरवाली निघालेत बघा. ट्रॅक्टरवाल्याने ह्या बघा कशा लाईटा इंडिकेटर बसवले. सगळ्यांनी भावानं असंच बसवा, म्हणजे जेणेकरून रातचं का नाही सगळ्यांनी दिसलं पाहिजे, कारण हे रातचं दिसत नाही, त्यामुळे ऍक्सिडेंटचं प्रमाण वाढतंय. कशी वाटली संकल्पना भावाची? एक नंबर भागात टॉपचा विषय बघा ट्रॅक्टरवाला. नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र. आपण तो बेंगलोर, बेंगलोर फायनली आपल्याला ऑर्डर भेटली मुंबईची. चाललो होतो भरायला. मग आल्या आल्या बघा चित्रांना उडवला दणका. चेन्नईच्या गाडीतनं आपल्याला माल क्रॉसिंग करून मुंबईला न्यायचा होता. मग काय त्याला बोलवला पार्किंगच्या तिथं. म्हटलं ये जवळ. तो पार्किंगच्या तिथंच वेअरहाऊस पशी आला. तिथं ह्यो बिबट्या दिसला बघा. म्हटला कशाला आलाय रे इकडं? म्हटलं आलोय दादा भरायला. काय उस्मानभाईच्या वेअरहाऊसला आलो बघा. पाठदिशी कान कान दोघा पोरांनी लावली बघा क्रॉसिंगला. कान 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 क्रॉसिंग केलं, झाली बघा रेडी. आहे कसाय 12 बॉक्स 600 किलो माल. कुकर गाडी भरल्यामुळे लावला बघा सूर लगेच. आहे गाडी कसा चकाळाय, नाद करती काय हा. ढगाने बघा तोंड काळ मीठ केलं होतं. म्हटलं आता पाऊस पाडतोय का काय यो. नीलमंगल्याच्या बारच्या पंपा आलो बघा. तिथं म्हटलं आंघोळ करून घेऊया. हौद्यात पाणी गार इच्चू झालं होता. गा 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 गा. इली बघा वाघाना आंघोळ. आहे कसा दिसतोय खावण्या आहे का नाही नाद्याबाद. विषयच हार्ड असतो हो आपला. आणि धरला की ठेका बघा घराकडे याला. तुमकूरच्या टोल नाक्या आलो बघा. तिथं सब्जा ज्यूस हाणला बघा. तिथं आपले इस्मालभाई भेटलं बघा, ब्लॉगर मेंबर. त्यांची घेतली गाठ, ती निघालो होतो बेंगलोरला ना. आपण धरला सूर बघा कराडच्या दिशेनं. दुपारच्या टायमिंगला बघा बेंगलोरचं वातावरण नाद्याबाद असतंय. कसा आहे हय, कसा आहे निळा आभाळ. फिरायला आलो बघा. ह्या आतनीचा जोडीदार गाठ पडले, त्यांची घेतली गाठ. मग डायरेक्ट वाघ आला की बघा भारत दाबा शिरा. मग काय आपली फेवरेट शेंग भाजी, रोट्या, एक नंबर असं जेवण केलं. चेन्नईला जाणारी गँग बी तिथंच होती, त्यांच्या बी गाडीचा एक व्हिडिओ हाणला. मग आणि एक नंबर नाद्याबाद असं जेवण होतं बरं का. मस्त जेवण बघा एक डेकोर दिला आणि म्हणलं चला. तवर सर्व्हिस लाईट लागली, डोकसच हल्लं बघा. आता म्हणलं ह्याला सोडायचं नाही. चित्रदुर्ग्याला आलो बघा. डिझेल टाकी रिलायन्सच्या पंपावर फुल केली. 55,000चं डिझेल बसलं बघा. ए कसा सिस्टीम फाड देंगे. हो ना, आपल्यात बसलं बरं का 3,000. हे दुसऱ्याचा स्क्रीनशॉट होता. <laughs> पण जायचं होतं म्हटल्यावर धरला बघा निवांत सूर असा. लवकर जेवल्यामुळे झोप बी काय येत नव्हती बघा. मस्त असा सूर धरून चाललो होतो. बेळगावला यायलाच आपल्याला वाजले बघा 12. गाडीचं काम करायचं होतं, त्यामुळे दिली बघा ताणून हत्तरगीला. सकाळ सकाळी येरवाळे उठून चान केली बघा सुरुवात. ती एक गोळ झाला होता बघा. बॉर्डरला काटा करायचा होता आपल्याला, पण काटावालाच बंद आहे. आता म्हटलं ओव्हरलोड येते का काय. काट्यावालो म्हणलं जय श्री महाकाल, काय होईल ते होईल बघूया. बोला किती हो बघा 2790 किलो. हा. तरी काय जायचं नव्हतं, कराडच थांबायचं होतं. मग म्हणलं नाश्ता करायला लागतोय. 26-27 ला थांबलो बघा. मिसळवर लावला बघा दणका. शोरूमला लावली गाडी तर ती म्हटली ते टाइम लागल. मग म्हणलं रिजनरेशन करा नुकतं. आईला म्हणजे सायलेन्सरचं काय जोमड माग लागले, डोक्याला तापच आहे. आलो डायरेक्ट कराडात. भावानं नवीन हॉटेल टाकले, ओपनिंगला काय आपण नव्हतं, मग भावाची घेतली गाठ. तर चला भावानं, भेटतो आता उद्याच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.